I love you.
Once more! Once more! Once more!
I love you.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एडिटिंगवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होतो एकदम जबरदस्त सैराट आणि पिरतीच्या फडात ग या दोन सॉन्ग मिक्स करून बनवलेला आहे. तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्क आणि शेक इफेक्ट आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिलेली आहे, तर तुम्ही इझिली तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा ना वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला बे बीटमार्क आणि शेक इफेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर बीटमार्क ओपन करायचं आहे आपल्याला. अलाइट मोशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिनड मेसेजेसमध्ये किंवा कमेंट्समध्ये भेटून जाईल. तर स्टार्टला यायचं आहे, सॉरी इथे डबल बीटवरती यायचं आहे, चा चौदा पॉईंट आठच्या बीटवरती यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे, आपलं एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे दोनदा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना सतरा पॉईंट तीनच्या बीटवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत इमेज ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून दुसरा इमेज जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. एकोणीस पॉईंट अठराच्या बीटपाशी येऊन या ऑप्शन ऑप्शनवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे लास्टचा जो इमेज आहे तो सुद्धा ॲड करून घेतो मित्रांनो मी. तर फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक अशा प्रकारे जो आपला जो इमेज असतो तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे, पहिला जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे लास्ट जो ओव्हरले आहे त्या ओव्हरलेवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे.
त्यानंतर ना आता काय करायचं आहे, डबल बीटवरती यायचं आहे, म्हणजे चौदा पॉईंट आठच्या बीटवरती या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. या लेअरला खेचून फोटोच्या वरती घ्यायचे. त्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करायचे, पेस्ट इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑप्सीवरती क्लिक करून याची जी ऑप्सी आहे ते हंड्रेड पर्सेंट करून घ्यायचे. त्यानंतर ना प्ले करून बघायचे तर इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना इथे जे एक्स्ट्रा पार्ट जो उरलेला आहे या ऑप्शनवरती क्लिक करून या लेअरवरती क्लिक करून इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, या सतरा पॉईंट तीनच्या बीटची पुढची जी लेअर आहे त्या लेअरवर म्हणजे सतरा पॉईंट तीनच्या बीटवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. फोटोच्या लेअरच्या वरती ॲड करायचे, ती लेअर आपल्याला बरोबर भेटून जाईल. यामधल्या फोटोच्या लेअरला हा इफेक्ट आत्ताचा पेस्ट करून टाका, पेस्ट करायचा नाही, ते दुसरा इफेक्ट जो तो मधले लेअरला पेस्ट करायचे. त्यानंतर ना एकोणीस पॉईंट अठराच्या बीटवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा याचा. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, या एंड लास्टची जी लेअर आहे या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इझिली इफेक्ट्स होऊन जाईल. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑप्सीवरती क्लिक करून इथे ऑप्सी जी आहे ते याची वाढवून घ्यायची. वाढवून घेतल्यानंतर ना आता काय करायचं, इथे आपल्याला शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये यायचं, दुसरा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्यानंतर ना जी मधली जी लेअर आहे त्या लेअरवरती यायचं आहे. फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून टाकायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, आणखी एकदा शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये यायचं आहे. त्यानंतर ना इथे जे दोन लेयर्स दिलेले आहेत मित्रांनो, ते दोन लेयर्सवरती लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून घ्यायचे. या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी टू लेयर्सवरती क्लिक करायचे. बीटमार्कमध्ये यायचं आहे, डबल बीटवरती यायचं आहे, म्हणजे चौदा पॉईंट आठच्या बीटवरती. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट टू लेयर्स करून टाकायचे. व्हिडिओच्या एंडला जायचं आहे, या दोन्ही लेयर्स लॉंग प्रेस करून सेलेक्ट करून घ्यायचे. या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ते मागं माझं फिंगर दिसत आहे. त्यानंतर ना इथपर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर ना आता तुम्हाला अँड्रॉइडचा इमोजी येत असेल, आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती जायचं. आपल्या त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे या व्हिडिओच्या. टेलिग्राम चॅनलवरती जाऊन पिनड कमेंट्समध्ये थोडंसं वरी स्क्रोल करून I O S emoji जो आहे तो डाउनलोड करून याच्यात इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ते इम्पोर्ट करण्यासाठी या लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करून या याच्यावरती क्लिक करून व्ह्यू ऑल फोन्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून हे तुमचे सगळे फोन्ट्स सिलेक्ट असतात मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळे जे टिक्स असतात ते ऑफ करायचे, फक्त इम्पोर्टेडचे ऑन करायचे. त्यानंतर ना इम्पोर्ट फोन्ट्सवरती क्लिक करून इथे मी जो फोंट दिलेला डाउनलोड करून ॲड करून घ्यायचे.
त्यानंतर ना इझिली होऊन जाईल मित्रांनो. आता काय करायचं आहे, ते मधल्या लेअरवरती यायचं आहे. मधल्या लेअरवरती आल्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करून हे दोन जे डोळा बंद केलेले आहे ते ऑन करून घ्यायचे. त्यानंतर ना शेक इफेक्ट जो आहे तो बरोबर प्रकारे दिसेल मित्रांनो. त्यानंतर ना आता बीट सॉरी शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथे जी मधली लेअर आहे मित्रांनो, इथे बघू शकता, इथे दोन पॉईंट एकच्या पुढची लेअर, त्या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये यायचं आहे, स्टार्टला यायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. त्यानंतर ना डबल बीट म्हणजे चौदा पॉईंट सातच्या बीटवरती यायचं आहे. आत्ता पेस्ट केलेल्या ले लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग ऑन ऑप्शनवरती क्लिक करून याचे ऑप्शन जे आहे ते वाढवून घ्यायचे शंभरपर्यंत. तर इझिली आपला जो व्हिडिओ आहे तो बनवून म्हणजे दिसेल मित्रांनो. तर ॲड झाल्यानंतर ना लेअरला खेचून असं सॉन्गच्या वरती घ्यायचं आहे. त्यानंतर आता मधल्या लेअर म्हणजे मधल्या फोटोच्या लेअरवरती येऊन या ओव्हरलेच्या लेअरवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑप्शनवरती क्लिक करून याचे ऑप्शन जे आहे ते ऑन करून घ्यायचे, म्हणजे फुल करून घ्यायचे. ऑप्शन केल्यानंतर बॅक यायचं, तर इझिली अशा प्रकारे ओव्हरले दिसून जाईल. तर आता काय करायचं, स्टार्टला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून या टेक्स्टच्या लेअरवर टेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना इथे तुमचा इंस्टाग्रामचा लोगो ॲड करायचा असेल तर इथे इंस्टाग्राम लिहायचं, यूट्यूबचा ॲड करायचं असेल लोगो यूट्यूब लिहायचं आहे. मी यूट्यूबचा लोगो ॲड करणार आहे. त्यानंतर ना इथे डॅशचा जो डॅश असतो तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्या इन्स्टाची I D किंवा यूट्यूबची I D ते ॲड करून घ्यायचे. तर मी आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलची I D add करून घेतलेली आहे. त्यानंतर ना ले म्हणजे रोबोटो लेगरवर वरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला कोणता फोंट हवा आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता असं वाढवून मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना साईज जे आहे ते लहान करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, कलरवरती क्लिक करून व्हाईट कलर तुम्हाला कोणता कलर हवा आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडला जायचे, ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचे. तर मी इथे डबल बीटपर्यंत कलर ब्लॅक व्हाईट ठेवणार आहे आणि पुढचे जे फो इमेजेस आहेत तिथे ब्लॅक ठेवणार आहे. त्यासाठी जिथे आपला जो लोगो हवा आहे तिथे ॲड जिथे ॲड करायचं आहे तिथे ॲड करून ठेवायचं आहे. तर मी इथे ॲड करणार आहे, बघू शकता मित्रांनो. तर इथे ॲड केल्यानंतर ना डबल बीटवरती यायचे. त्यानंतर ना स्प्लिट करून घ्यायचे लेअरला. या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलवरती जायचं आहे. त्यानंतर ना ब्लॅक करून टाकायचं आहे. आपल्याला कुठे हवं आहे तिथे सेट करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मी सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर ना आता हा जो व्हिडिओ तो बनवून रेडी झालेला आहे. हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो तो शे म्हणजे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत.